जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
अकोला,वाशिम,बुलडाणा जिल्ह्यातील आंध आदिवासी महिलांची बैठक आणि हळदी कुंकू संपन्न. आंध आदिवासी महिलांचे राज्य पातळीवर संघटन होणार. आंध आदिवासी महिला आता मागे न राहता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची तयारी. नमस्कार, मी प्रतिभा मानकर, गाव सहेली. आपण पाहत आहोत gavakadachi Batmi. अकोला,वाशिम,बुलडाणा जिल्ह्यातील आंध आदिवासी महिलांची अकोला जिल्ह्यातील पातूर येथे बैठक संपन्न झाली असून यावेळी महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिरला ग्रामपंचायतच्या सरपंच अर्चना शिंदे होत्या. प्रमुख पाहुणे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या महिला प्रदेशाध्यक्षा नंदिनी टारपे. यावेळी विविध विषयावर चर्चा केली. नंदिनी टारपे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. तसेच कार्तिका ठाकरे यांनी आपले मत व्यक्त केले व या कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्चना शिंदे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गावाकडची बातमीसाठी आमचे प्रतिनिधी अनिल बंगाडे यांचा वृत्तांत. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.